गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी. चला ऐकूयात ज्ञानेश्वरीचं एक पान. आज आपण ऐकणार आहोत ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील म्हणजे सांख्ययोग या अध्यायातील पान नंबर 60, ओवी नंबर 105 ते 113. हे उपजे आणि नाशे ते मायावंशे दिसे, एरवी तत्वता वस्तू जे असे ते अविनाशची. उत्पन्न होते आणि नष्ट होते हे केवळ अज्ञानामुळे होणारे भास आहेत. एरवी ती वस्तू नाशरहितच आहे. जैसे पवने तोय हलविले आणि तरंगाकार झाले, तरी कवन के जन्मले म्हणा येतेथ. जसे वाऱ्याने पाणी हलवले आणि त्यावर तरंगाचे आकार झाले, तर तेथे कोण कोठे जन्माला आले असे आपण म्हणू. त्याची वायूचे स्फुरण ठेले आणि उदक सहज सपाट झाले, तरी आता काय निमाले विचारी पा. तेच पाणी वारा बंद झाल्याबरोबर स्थिर सपाट झाले, तर तेथे आता कोण नाश पावली आहे काय याचा तू विचार कर. ऐके शरीर तरी एक, परी वयसा भेद अनेक, हे प्रत्यक्षची देख प्रमाण तू. ऐक आणि विचारपूर्वक पहा. शरीर एकच आहे, पण वाढत्या वयानुसार त्यामध्ये बालपण, तारुण्य, वृद्धपण असे बदल होतात. याविषयी प्रत्यक्ष प्रमाण आहे. येत कौमारत्व दिसे, मग तारुण्य ते भ्रंशे, परिदेहची हान नाशे एक एक आसवे. या देहाच्या ठिकाणी बालपण दिसते, पुढे तारुण्यावस्था प्राप्त झाली की बाल्य नाहीसे होते, तसेच तारुण्य संपले की वृद्धत्व येते. असे असले तरी प्रत्येक बदलाबरोबर देह नष्ट होत नाही. तैसी चैतन्याच्या ठाई ये शरीरांते शरीरांतरे होती जाती पाही, ऐसे जाणे तया नाही व्यामोह दुःख.
येथे इच्छाशक्तीच्या ठाई ही वेगवेगळी शरीरे येतात. हे ज्याला पूर्णपणे समजले आहे त्याला भ्रांती व दुःख होत नाही. येथ नेनावया हेची कारण, जे इंद्रिया अधीनपण, ती आकळी जे अंतःकरण म्हणून भ्रमे. मग हे सत्य समजत नाही. याला कारण मनुष्य इंद्रियांच्या अधीन होतो आणि इंद्रियांना वश झालेले चित्त मोहपाशात बद्ध होते. इंद्रिय विषय सेविती तेथ हर्ष शोकू उपजती, ते अंतर आपलविती सांगे येणे. इंद्रिय विषयाचा उपभोग घेतात, त्यापासून हर्ष शोक निर्माण होतात आणि त्या विषयासक्तीने अंतःकरण ग्रासून टाकतात. जया विषयांच्या ठाई एकनिष्ठता काही नाही, तेथ दुःख आणि काही सुखही दिसे. या विषयांच्या ठाई एकविधता, स्थिरता नाही. कित्येक वेळेला दुःख आणि सुख यांचा अनुभव येतो. आजचं ज्ञानेश्वरीचं पान इथं संपलेलं आहे. या पुढचं पान ऐकूयात पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण.